हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. तर मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर बा कपाटाच्या आरशामध्ये तुम्हाला दिसत असेल की आमचा दादू आंघोळीला गेला होता आणि त्याची बाहेर येण्याची खूप तळमळ चाललेली. मग मी व्हिडिओ ऑफ कर ऑफ कर करून मला त्यांनी सांगितलं, मग मी ऑफ केला आणि तो बाहेर गेला. तर आता आता मी मांडणीवरचे भांडे वगैरे काढलेले आहेत. तर हे छोटे छोटे डबे आहेत, हे डबे घासून आता मी बाहेर म्हणजे हॉलमध्ये खॉट टाकलेले आहे, त्या खॉटवरती हे सुकायला टाकायचे आहेत भांडे. तर मी इथं घासत आहे आणि आमची सायली बाहेर नेऊन सुकायला ठेवत आहे. तिला सांगितलं की पालथे घालून ठेव तिथे भांडे, म्हणजे मग आतून आणि बाहेरून कसं खाट होती, त्यामुळे मग मला भांडे पुसायचं ते एक काम वाचलं, कारण फॅनच्या हवेने सगळं सुकून गेले भा भांडे, म्हणजे अगदी डागसुद्धा पडलं नाही, त्यामुळे मग ते एक काम माझं इझी झालं. तर डबे वगैरे घासून झाले. आता घासून झाल्याच्यानंतर पिठाचे डबेही रिकामे झालेले होते, तर मग पिठाचे डबे लगेच हातोहात घासून घेतले, कारण मग एकदा जर का दळण करून आणलं की मग ते दळणं संपेपर्यंत मग त्या डब्यांना हात लागत नाही, म्हणून मग मी पिठाचे डबेही घासून घेतले. तर आज दळणंसुद्धा आणायचे आहेत. मग दळण आणून टाकल्याच्या नंतर मग काही होत नाही, त्यामुळे मग लगेच घेतले. आणि आता फायनली झालं सगळे डबे वगैरे घासून. तर आता ग्लास वगैरे घासायचे आहेत, तर आता हे सगळं बाहेर नेऊन ठेवते आणि मांडणीवरचे ग्लास वगैरे काढून घेते, म्हणजे मग आपल्याला ग्लास वगैरे घासायला बरं. म्हणजे एवढे काही म्हणजे हे नव्हते भांडे, फक्त थोडं धूळ धूळ का तर आमच्या इथं सगळं म्हणजे हवा जर का सुटली की पूर्ण मातीच उडते इथं, त्यामुळं मग धूळ खूप होते इथं. आणि मेन म्हणजे माझा किचन ह्या बाजूला आहे आणि खिडकी त्या बाजूला आहे, त्यामुळं मग माझं फोडणीचं पण उडालेलं बाहेर जात नाही, तर ते आतल्या आतच हे होतं, त्यामुळं मग जास्त हे होतं. पण तरी मी म्हणजे अधूनमधून हात फिरवतच राहते भांड्यांवरती.
आणि गॅसच्या कड्या पण लगेच घासून घेतल्या. आता ग्लास काढून घेते मांडणीवरचे. ग्लास, डिशा छोट्या छोट्या आणि ते मोठे ताटं वगैरे सगळं म्हणजे घासून घेतलं म्हणजे एकदा परत टेन्शन नाही राहत म्हणून मग. तर फायनली आता सगळे काढून झालेले आहेत भांडे वगैरे. तर आता मी मांडणीवरचा पेपर वगैरे काढते आणि ते झटकून मांडणी पुसून वगैरे घेते. जर का तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काही चुकीचं वाटत असेल तर कमेंट करून सांगायलाही विसरू नका. आणि प्रियंकाच्या सवारीमध्ये असंच काही नवनवीन पाहण्यासाठी प्रियंकाच्या सवारीला असंच कनेक्ट राहा. तर आता शेवटी ग्लास काढलेले आहेत आणि ग्लास काढून आता एका डिश देऊन घेतली. म्हणलं खाली ठेवल्याच्या नंतर मग परत एका एका ग्लासाला तिला घ्यायला यावं लागेल म्हणून मग हे केलं, एका डिशमध्ये पालथे घालून घेतले. म्हणजे मग ती डायरेक्ट डिश उचलून बाहेर येईन आणि बाजूवरती नेऊन पालथे घालन ती म्हणून मग. आणि इथं आमचे साहबजादे आले होते, जेवण वगैरे करून आले होते पाण्याचा ग्लास मागायला, कारण ग्लास सगळे मी घासून टाकले होते. तर शेवटी आता झाले ग्लास वगैरे, आता डिशा आणि त्या मोठ्या मोठ्या वाट्या वगैरे घासल्या. आणि ही पुरण चाळायची चाळणी, पोह्याची चाळणी, पॅन ह्या सगळ्या वस्तू मी घासून घेतल्या. घरात कितीही स्वच्छता केली तरी शेवटी व्हायची तेवढी घाण तर होतेच, पण तरी आपण आपल्या नजरेला दिसतं तेवढं तरी केलं तर आपल्या म्हणजे तेवढीच घरामध्ये स्वच्छता वगैरे राहते, मन प्रसन्न राहावं राहतं. त्यामुळं मग आपलं घर नेहमी स्वच्छ ठेवावं. तसं माझं काय राहत नाही, पण तरी ठेवण्याचा तर प्रयत्न करतेच मी, कारण मी जरी ठेवलं तरी म्हणजे बाहेरून कस्टमरचे कपडे वगैरे आले की मग ते झालं. घर किती स्वच्छ असलं की कटिंग वगैरे केलं की मग ते थोडंफार थोडंफार म्हणण्यापेक्षा बरंच पडतं. म्हणजे असं कपडे कपडे होतात, दोरे दोरे होतात घरामध्ये. कारण मी घरूनच ब्लाऊज वगैरे स्टिच करते ना, त्यामुळं मग ते घरातच होतं.
तर आता इथे मोठ्या ताटं पण घासून झालेले आहेत आणि आता मी बाहेर नेऊन सुकून आले. आणि हे छोटं मिक्सर आहे, पण ते आमच्या सायलू मॅडमनी जाम करून ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये काय ते कैरीचं कैरीचा चटणी करायची होती, त्यामुळे मग तिनं कैरीची चटणी त्यामध्ये वाट वाटली आणि ती काढूनच नाही ठेवली, तसंच राहिलं ते ते जामच होऊन गेलं ते मिक्सरचं भांडं. तर फायनली झालेलं आहे माझं आवरून. हे जे आहे ना बोर्डच्या वरचं, ते मी आणि मुलांनी मिळून केलेलं आहे. आणि हे पण होम स्वीट होम, हे पण आम्ही दोघांनी तिघांनी मिळून केलेलं आहे. तर सगळं आता क्लीन क्लीन झालेलं आहे आणि छान वाटते आता. खारी आणलेली आहे, आता चहा वगैरे करणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून सांगायला विसरू नका आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा.